नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, तुम्ही सुद्धा मोबाईलवरून खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता पीक विमा स्वतः मोबाईलवरून भरला असेल तर पीक विम्याकरिताचे पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पावती मिळण्यास अडचण आलेली असेल. मित्रांनो, पावती नसल्यामुळे अर्थात तुमच्याकडे पीक विमा पॉलिसी क्रमांक राहणार नाही आणि अशा वेळी पुढे तुम्हाला पीक विमा क्लेम करताना पॉलिसी क्रमांकाची आवश्यकता पडते आणि त्यामुळे तुम्हाला पुढे पीक विमा क्लेम करायला अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, आता तुम्ही जर स्वतः पीक विमा भरलेला असेल तर पीक विमा पॉलिसी क्रमांक व पीक विमा अर्ज क्रमांक म्हणजेच ॲप्लिकेशन क्रमांक ऑनलाईन कशा प्रकारे मिळवायचा याबाबत या व्हिडिओमध्ये आता आपण सविस्तर माहिती पाहूयात. मित्रांनो, पीक विमा पॉलिसी क्रमांक मिळविण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून सुद्धा तुम्ही या वेबसाईटला ओपन करू शकता. मित्रांनो, ही वेबसाईट तुमच्या मोबाईलवरती अशा प्रकारे दिसत नसेल तर मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये वरती तुम्हाला या ठिकाणी तीन डॉट दिसून येतील. या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय असेल, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला अशा प्रकारे ओपन झालेली दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फार्मर कॉर्नर म्हणून हा पर्याय तुम्हाला या वेबसाईटवरती दिसून येईल. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारची पॉपअप विंडो एक ओपन होईल. तर या ठिकाणी लॉग इन फॉर फार्मर हा पर्याय तुम्हाला दिसेल, तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही पीक विमा काढताना जो मोबाईल क्रमांक दिलेला होता तो मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या खालच्या रकान्यामध्ये टाकून या खाली request for O T P म्हणून हा जो पर्याय आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. यावेळी मित्रांनो, तुमचा म्हणजेच अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या खालच्या रकान्यामध्ये टाकून खाली request for O T P या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अर्ज भरताना तुम्ही फक्त तुमच्या एकाकरिता मोबाईल क्रमांक वापरलेला असेल अशा वेळी तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक टाकण्याचा पर्याय दिसून येणार नाही. ज्यावेळी मित्रांनो तुम्ही एका मोबाईलचा वापर तुमच्या घरातील इतर व्यक्तींचा, इतर अर्जदारांचा अर्ज भरण्याकरिता सुद्धा वापर केलेला असेल अशा वेळी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड क्रमांक सुद्धा विचारला जाईल. तर या ठिकाणी वरती अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक टाकून खाली request for O T P या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज स्वरूपामध्ये ओ टी पी क्रमांक पाठवण्यात येईल. तो ओ टी पी क्रमांक या रकान्यामध्ये टाकून खाली तुम्हाला सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर खाली या ठिकाणी तुम्हाला इयर म्हणून पर्याय दिलेला आहे, तर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला दोन हजार चोवीस हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी सीझन म्हणून पर्याय दिलेला आहे, तर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला खरीप हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या पेजला तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. मित्रांनो खाली स्क्रोल केल्यानंतर लगेचच तुम्हाला या ठिकाणी पॉलिसी क्रमांक तुम्हाला तुमचा दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो खाली तुम्ही पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा पॉलिसी ॲप्लिकेशन नंबर म्हणजे अर्ज क्रमांक सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर मित्रांनो मोबाईलमध्ये तुम्ही या पेजचा स्क्रीनशॉट काढून तो तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता किंवा हा पॉलिसी क्रमांक व ॲप्लिकेशन नंबर तुम्ही वहीवरती नोट डाऊन करून सुद्धा ठेवू शकता. पीक विमा क्लेम करताना तुम्हाला या ठिकाणी पॉलिसी क्रमांक हा जो दिलेला आहे या पॉलिसी क्रमांकाची आवश्यकता ही पडणार आहे. वरती सुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचा पॉलिसी क्रमांक पाहायला मिळेल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही स्वतः पीक विम्याचा अर्ज भरलेला असेल आणि तुम्हाला पावती मिळालेली नसेल अशा वेळी पॉलिसी क्रमांक व ॲप्लिकेशन नंबर हा कशा प्रकारे मिळवायचा याबाबत या ठिकाणी आपण माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.